नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पावसाळ्यानिमित्त भिक्षेकरी व गरजू ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप. भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसचा सामाजिक उपक्रम. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क समोर वृक्षांची लागवड. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भिक्षेकरी व गरजू ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. रोकडेश्वर हनुमान मंदिरात गरजू ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजन व मिठाईचे वाटप करण्यात आले. तर भिंगारच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क समोर वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भिंगार राष्ट्रवादीच्या माध्यमातून सदरील सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर, भिंगार राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संजय सपकाळ, महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन नंदकुमार झनवर व कॅन्टोन्मेंटचे माजी उपाध्यक्ष संभाजीराव भिंगारदिवे यांच्या हस्ते गरजू ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजनासह छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी सर्वे सपकाळ, रमेश वराडे, अभिजित सपकाळ, पत्रकार जहीर सय्यद, कलीम शेख, सुरेश मेहतानी, मीनाताई मेहतानी, मेजर दिलीपराव ठोकळ, सचिन चोपडा, विशाल भामरे, मनोहर दरवडे, दीपक धाडगे, संपत बेरड, विलास तोडमल, अमोल लगड, बाबासाहेब बारसकर, दीपक गांगर्डे, महेश गलांडे, गिरीश जगताप, अशोक पराते, अविनाश जाधव, दीपक लिपाणे, शिवम भंडारी, मतीन ठाकरे, दीपक राहिंज, आनंद क्षीरसागर, अक्षय नागापुरे, फरीद सय्यद, शिवांश शिंदे, पप्पू मोरे, अजिंक्य भिंगारदिवे, अशोक लोंढे, राहुल भिंगारदिवे, विलास मिसाळ आदी उपस्थित होते. संपत बारसकर म्हणाले की, भिंगार राष्ट्रवादीच्या वतीने या उपक्रमातून खऱ्या गरजवंतांना आधार देण्यात आला आहे. समाजाचे काहीतरी देणे लागते ही प्रत्येकाने जाणीव ठेवून योगदान द्यावे. सपकाळ भिंगार राष्ट्रवादी व हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक चळवळ चालवित आहेत. सर्वांना बरोबर घेऊन त्यांची चळवळ दिशादर्शक उपक्रम राबवित असल्याचे त्यांनी सांगितले. संजय सपकाळ म्हणाले की, भिंगारच्या विकासात आमदार संग्राम जगताप यांचे मोठे योगदान आहे. विकास कामासाठी त्यांनी नेहमीच निधी उपलब्ध करून दिला. अनेक प्रलंबित प्रश्न त्यांनी मार्गी लावले. त्यांच्या विचाराने व मार्गदर्शनाखाली भिंगार राष्ट्रवादीची वाटचाल सुरू आहे. भविष्यात त्यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागून राज्याची सेवा घडणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर समाज व निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी सामाजिक चळवळ सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रोकडेश्वर हनुमान मंदिर येथील भिक्षेकरी व ज्येष्ठ नागरिकांना पावसापासून संरक्षण होण्यासाठी छत्र्या देण्यात आल्या. तर जॉगिंग पार्क समोर वृक्षाची लागवड करण्यात आली.
मार्गदर्शक श्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संजयजी सपकाळ साहेब आणि सगळे भिंगारचे पदाधिकारी आणि सर्व आता सर्वांचे नाम उल्लेख या ठिकाणी मी करू शकतो, पण वेळ आपल्याला खूप झाला, आपल्याला बी सगळ्यांना आमदार साहेबांना भेटायला जायचे, त्यांचा बी वेळ चाललाय. तर प्रथमतः मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून सपकाळ साहेब तुमचे आभार मानतो. आभार याच्यासाठी मानतो की इथं आल्यानंतर खऱ्या अर्थाने बघायला मिळतंय की खऱ्या गरजूवंतांना जे मदत होण्याची गरज आहे ते कार्य तुम्ही करतायत. म्हणजे इतकं चांगलं काम तुम्ही या ठिकाणी केले, त्याच्याबद्दल मला ते कार्यक्रम पाहून असं म्हणजे अभिमानाची गोष्ट वाटते. आणि विशेष गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम आपण आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त घेतला, त्याचं विशेष कौतुक आहे की जेणेकरून समाजामध्ये एक चांगला संदेश त्या ठिकाणी गेला पाहिजे की लोकप्रतिनिधींचे वाढदिवस असतील किंवा आपल्या नेत्यांचे असतील किंवा आपल्या कुटुंबाच्या सदस्यांचे वाढदिवस असतील, हे समाजासाठी उपयोगीचे घडले पाहिजे. आज आपण छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवलाय, त्याच्यानंतर याच्यावर जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता, याच्यानंतर वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलाय. हे सगळे काम जे आहेत हे समाज उपयोगी आहेत आणि हे समाज उपयोगी जे काम करणारे लोक असतात, माझं तर असं म्हणणं आहे की साधू संतांपेक्षा काय कमी नसते. कारण की आपण म्हणतो की ज्याच्यामुळे आपल्या घरात दिवाळी दसरा आला तोच आपल्याला साधू, तोच आपल्याला संत. अशा प्रकारचं काम आपलं या ठिकाणी चाललंय, त्याबद्दल मला पक्षाचा आणि तुमचा या ठिकाणी अभिमान आहे. आणि तुमच्यापासून जेवढ्या प्रेरणा आमच्यासारख्या युवक मंडळींनी किंवा सगळ्या भिंगारवासींनी घ्यावा अशी माझी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा मी साहेब तुमचा मनापासून आभार मानतो. जसं मी संजय सपकाळ साहेबांना तसं लहानपणाच्या काळापासून ओळखतोय. मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष होतो आणि ते भिंगारचे अजून अध्यक्ष आहेत. म्हणजे मी म्हणजे तसा इतिहास त्यांनी केलाय म्हणायचं की बुवा अध्यक्ष म्हणजे नाही तर आपण किती माणसं अध्यक्ष झाले तर पाच वर्षांनी व्हायना, दहा वर्षांनी व्हायना, सात वर्षांनी व्हायना, किमान नाही अध्यक्ष बदला अध्यक्षाला तरी वाईट करतो, ते तरी म्हणतो मला नकोय. पण इतके वर्ष झाले इतकं प्रामाणिक काम त्यांचं चालू आहे. मी सकाळी ज्यावेळेस भिंगारमध्ये अनेक कार्यक्रमाला यायला येतो, त्यांचे ते हरदींचे लोक भेटतात, कुठल्याही गल्लीत गेले की त्यांना जय हरदीन, हरदींचे त्यांचे काय समजा, म्हणजे इतके लोक जोडलेत त्यांनी. आणि इतके लोक जोडून, आणि कसं माहितीये का, आता मी बी संघटनेत आता पहिल्यांदा पार्टीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. हे दहा लोक पदाधिकारी सगळे सांभाळायचे असतात ना, हे सोपं काम नाहीये. हे सगळ्याला पुढे घेऊन जायचं म्हणजे सगळ्यात अवघड काम. आणि इतके वर्ष तुम्ही जबाबदारी सांभाळताय, त्याचं विशेष काय तुमच्यात कला आहे ती बी आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला बी पुढे चांगलं संघटनेत काम करता येईल.
मस्करीचा भाग जाऊन ते, पण खरंच काम तुमचं चांगलं आहे आणि हे समाजोपयोगी काम त्यांचं माझा असा अंदाज आहे की गेल्या बऱ्याच वर्षापासून हे चालू आहे. कारण की याच्या आजवर बी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी गेलो. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना मी प्रत्येकाला फोन करून स्वतःहून सांगितलं की आपण आपल्या भागामध्ये आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त समाजोपयोगी कार्यक्रम घ्या आणि बऱ्याच प्रमाणात नगर शहरामध्ये आज समाजोपयोगी कार्यक्रम चालू आहे. खरं तर ही एक काम फक्त नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून सगळेजण करू राहिले, त्याचा एक विशेष अभिमान आहे. आणि पुन्हा एकदा मी सपकाळ कुटुंबाचं, भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तुमचे सगळे आता इथं आले सदस्यांचे, आज ह्या माता माया माऊली भेटल्या, ह्या सगळे ज्येष्ठ नागरिक भेटले, याचा सुद्धा एक आनंद आहे. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
आज बारा जून बारा जून म्हणल्यानंतर आपल्या अहमदनगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप यांचा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस हा भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमच्या हर्दिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं, सपकाळ परिवाराच्या वतीनं या ठिकाणी गरजू आणि निराधार वृद्धांना, महिलांना मिष्टान्न भोजन, त्याचप्रमाणे छत्रीचं वाटप आणि वृक्षारोपण असं सामाजिक उपक्रम या ठिकाणी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय नंदकुमार झंवर साहेब, शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संपतजी बारसकर, त्याचप्रमाणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे काही पदाधिकारी आणि भिंगारच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा वाढदिवस आज साजरा करण्यात आलेला आहे. खरं तर सामाजिक उपक्रम राबवित असताना थोर नेत्यांचं असन, महापुरुषांचं असन, यांचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत असतो. आज आदरणीय संग्रामभैया जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त जे गरजू घटकातील लोक आहेत, ज्यांना खरोखर आवश्यकता आहे, अशा लोकांना मिष्टान्न भोजन आणि छत्रींचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. निसर्गाचे साथ आहे. या ठिकाणी आमच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कच्या बाहेर ओपन असं ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये देखील आज जवळजवळ बारा मोठ्या वडाच्या झाडाची या ठिकाणी आम्ही रोपण केलेलं आहे आमदार संग्रामभाई यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, आणि त्याचं संगोपन देखील आम्ही फार मोठ्या प्रमाणात करणार आहोत. हे संपूर्ण झाडं जगवण्याची जबाबदारी हे आमच्या सर्वांवर आहे आणि ते नक्कीच आम्ही या ठिकाणी पार करणार आहोत. आणि निसर्ग हे आपण प्रत्येकाने कमीत कमी प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त आपण एक तरी झाड लावलं पाहिजे आणि त्याचीच खरं आज आवश्यकता आहे. संग्रामभैया जगताप यांच्याबद्दल सांगायचं म्हणल्यानंतर सर्वांची गरिबीची जाण असलेले आणि भिंगारमध्ये अनेक असे उत्कृष्ट असे कामं केलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी रस्त्याचा पा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, बोरचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न या ठिकाणी त्यांनी सोडवलेले आहेत. आणि इथून पुढच्या काळात त्यांनी सव्वा नऊ कोटीचा निधी देखील भिंगारसाठी उपलब्ध केलेला आहे. आणि या ठिकाणी मी मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं ते भिंगारमध्ये सक्रिय असं सहभाग नोंदवतील आणि त्यांचं लक्ष भिंगारमध्ये कायमच असतं. आणि अशा या महान पुरुषांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
संग्राम भैया म्हणलं म्हणजे सगळे कुठे न कुठे त्यांचा दिवसभर कार्यक्रम चालू असतात. आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे खूप कार्यक्रम आहेत आणि त्यांना इथं आपण बोलवलं होतं, परंतु खूप लोक ते आयुर्वेद कॉलेजमध्ये जमलेले आहेत आणि त्यांच्यावर लोकांचं किती प्रेम आहे. आणि माणसाचं प्रेम कधी तयार होतं, निर्माण कधी होतं? माणूस काय स्वतःसाठी काही केलं तर प्रेम निर्माण, लोकांसाठी जर काही केलं तर प्रेम निर्माण होतं. आणि दर शनिवारी ते इथं रोकडेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. बऱ्याचदा त्यांची माझी भेट होती आणि त्यांच्या जे मार्गदर्शनाखाली भिंगारमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे काही कार्य करीत आहेत त्याचा उत्कर्ष हो, त्यांना मंत्रिपद मिळो अशी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
त्यांनी बारसकर साहेब आणि आमच्या भिंगार शहराचे आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी व्हाईस प्रेसिडेंट.